नमस्कार शेतकरी मित्रांनो, FarmFacts मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण रब्बी हंगामात पाच एकर क्षेत्रात पाच ते दहा ऑक्टोबर दरम्यान मक्का लागवड केलेली होती. मक्काची लागवड ही ड्रिपवर आपण टोकन यंत्राने एक बाय एक फुटावर केलेली आहे. तर यामध्ये आपण पाच वेगवेगळ्या कंपनीच्या वाहनांची लागवड केलेली होती. त्यामध्ये Harlal सीडची बहात्तर बहात्तर पॉवर, Pioneerची बत्तीस झिरो दोन, Syngentaची अडुसष्ट झिरो दोन, इको ॲग्रो सीडची Eco एक्क्याण्णव आणि Harlal सीडची Ladli या पाच वाहनांची लागवड आपण केलेली आहे. तर आता मक्का लागवड करून तीन महिने पूर्ण झालेले आहे. कणसाचे दाणे भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक वाहनांची सध्याची कंडिशन काय आहे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर शेतकरी मित्रांनो, ही आहे Harlal सीडची Harlal बहात्तर बहात्तर पॉवर ही व्हरायटी. कणसांची साईज तुम्ही बघू शकता. आतमध्ये दाखवतो मी तुम्हाला. तर ही नऊ इंचावर लागवड आहे शेतकरी मित्रांनो, ठिबकवर बघू शकता तुम्ही. दोन दोन कणसं फेकलेली शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ही आहे इको ॲग्रीसीडची Eco एक्क्याण्णव ही व्हरायटी. तुम्ही बघू शकता, असे कणसं असे बाहेर फेकलेले आहे शेतकरी मित्रांनो. सात ऑक्टोबरची लागवड आहे शेतकरी मित्रांनो ही. आतमध्ये बघू शकता तुम्ही. शेतकरी मित्रांनो, ही आहे Syngenta अडुसष्ट झिरो दोन ही व्हरायटी. नेमकेच कणस लागलेले आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक बाय एक वर लागवड आहे ठिबकवर. नव्वद दिवसाची वर झाले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ही आहे Pioneerची तेहतीस झिरो दोन ही व्हरायटी, बघू शकता. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी जास्त वाढते. तसे Pioneerच्या सगळ्याच व्हरायट्या उंचीला जास्त वाढतात. तुम्ही कणसं बघू शकता. ही व्हरायटी जरा लवकर येते शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ही आहे Harlal सीडची Ladli व्हरायटी. Harlal Ladli जी पण लागवड आपण एक बाय एक वर केलेली आहे.
कणस बघू शकता तुम्ही. थोडी लेट येणारी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो ही.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यापैकी कोणती व्हरायटी चांगली वाटली आणि तुम्ही रब्बी हंगामात कोणत्या व्हरायटीची लागवड केलेली आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.